बघा आपल्या समोर घेत आहे गेली माझी शक्ती बोलते केली मत मची पाल वोई हावशे अगे आवशे कुठलं गावशे काय ते एवढं बस आता शांत हो शांत हो हे बघ रडू नक आता दुसरी बायको करशील दुसरी

दुसरा बायको साठी अरे तुझी हाऊस आहे ना आणखी गाडी हा गाडीची सोय मी आधीच गेली आणखी माझी सखी पाणी